मी आता आराम करतो, जरा गडबड आहे पोटात.
पण आता जेव्हा बाईक
हे बाईकमध्ये आगीच का.
आणि बबलू भाई, आता कुठं?
अरे अरे अरे, मुझको संभालो जरा, गडबड हो गई, मेरे पेट में गडबड हो गई. अब त्या सुद्धा मी काय बोलू शकत नाही.
जिंकली काय?
नाही, मला बरं नव्हतं. विचार का बरं नव्हतं विचार.
तर नमस्कार मित्रांनो, स्वागत तुमचं पुन्हा एकदा प्रणव यूट्यूब चॅनलवरती. आणि आजचा आपला ट्रिपचा दिवस आहे आठवा आणि आठव्या दिवशी आपण चाललो आहे आदियोगी शंकरच्या दर्शनासाठी. तर चला कंटिन्यू राखे ब्लॉगमध्ये. आता आपण ही जी आपली रूम होती ती आता सोडतोय आपण थोड्या वेळातच. आता सगळ्या आपल्या सीट वगैरे पकडून झाल्यात गाडीत. तर चला कंटिन्यू राहा. चौथ्या दिवशी बॅग भरली काय?
हा, भरली. आता बसणार गाडी. 8 दिवस तीच गाडी आम्हाला.
हा.
8 दिवस त्याच गाडीत बसायचं आहे.
आणि सगळं सामान पण आता बाहेर घेऊन आलोय. नमन काय बोलणार?
आता आमची गाडी आलेली आहे. आता सर्वांची धावपळ चालू आहे सीट पकडण्यासाठी. आणि किचन आता आम्ही किचनचं सामान आणायला चाललो.
तुझी झाली ना पकडून? तुझी झाली ना पकडून?
हो, पकडलं. आमच्या कुणाल आणि सिद्धी आहे, पनीर आणि सिद्धी आहे, ते बरोबर ऍडजस्ट करून.
हा का?
हो.
चला आता आपले परत रूम वरती जाऊ आणि जेवणाचा सामान थोडाफार येतो घेऊन येऊ. तुम्ही कंटिन्यू राहा. आता चाय घ्यायला.
कॉफी गाडी.
चहा कसा मग?
कॉफी ना, चहा भारी.
इथं या चहा प्यायला कधी आले तर. हे शॉप आहे. काय बोलता हे?
आता मग 20 रुपयासाठी युट्यूबर आहे, युट्यूबर आहे, युट्यूबर.
आणि इथं हे पण आहे का रे? आणि इथं एक आहे. मम्मी, कसं वाटायचा आपला बेस्ट चाय आहे. चाय बेस्ट है आपका, आपका चाय बेस्ट है.
अच्छा ना.
तर मित्रांनो, चहा घेतलाय. बॅगी कमी आहेत का मामा? बॅगा वाढल्या, बस मोठी आली तर आखी बस फुलवलं वाटतं. आपली बस बघू शकता, दोन डोरवाली. आणि तर मागं झाले पोरींची भांडणं, पोरींची मजबूत भांडणं झाली. शीट पकडायला. मधुरा काय बोलते, जिंकली काय?
नाही, मला बरं नव्हतं. विचार का बरं नव्हतं विचार.
का बरं नाही वाटत?
बघा.
तर मित्रांनो, आता आपली बस सुटते. आणि बबलू भाई, आता कुठं? कोईमतूर. कोईमतूर. आणि सगळे बसल्यात. आई माऊलीचा सगळं तर बसलं आतमध्ये.
हा, तिथे बसते का बा ती राणी इथे बसते.
आणि मग काय बोलणार?
आता आम्ही इथून निघत आहोत मदुराईवरून. इथं जायला पण इथं कोईमुत्तूरला चाललोय, आदिनाथला.
आदिनाथला.
आणि आता तिथे जाऊन आम्ही एन्जॉय करणार.
हो. आपला जेवण आता कुठे डायरेक्ट कोईमतूरला का मध्ये?
आता मध्ये कुठेतरी आम्ही उतरणार आणि जेवण बनवणार आहोत.
आपला कारण जेवण घरचं आहे म्हणून आपण कुठं पण बनवू. आणि इथं नाश्ता, एवढं नाश्ता राजा आता? हा? काय आहे ते?
मला वडापाव मिसळ भेटत नाही.
इथं आपला मामा बसला. मामा काय बोलता?
हे आमचे आधार कार्ड, माझ्या बायकोचा आधार कार्ड, आमच्या भांजेचा आधार कार्ड आणि माझ्या मुलीचा, आमचे चार सीट आहेत हा साहेब.
नाही, मग काय बोलणार आता आपल्या ट्रिप बद्दल?
आता सकाळपासून मी अरे अरे अरे, मुझको संभालो जरा, गडबड हो गई, मेरे पेट में गडबड हो गई. अब त्या सुद्धा मी काय बोलू शकत नाही, थोडा आराम करतो, नंतर बघू.
दुसरा दरवाजा बंद झाला.
आता लांबशी जावं लागेल तुला.
काय चाललंय मग?
काय नाही, आता जायचं आपल्याला अरे आदियोगी.
इथे एक सीट आहे अजून.
हा.
ए सीट आहे इथं. भानगडी करू नका.
आता उपास काय?
एका केला का तो चहा पिला.
सोमवार एक टाइम.
सोमवार एक टाइम आहे.
तर चालेल, चला आता आपण आपल्या सीटवर बसून घेऊ.
हो काय?
काय बोलता मी?
कंडक्टर नाही. कंडक्टर नाही.
हे बाई, लागला बोचकं घेऊन बसलाय. वैशू काय बोलतो बोचकं?
झोपायला जागा भेटली.
स्पेशल जागा भेटले. मावशी, जागा कुठे आहे?
जागा माझी मामाकडे, मामाकडे.
हा का? तर बसले म्हणजे गँग बसले आणि ते म्हणजे सगळी आपली चांगलं बोले.
बसलो.
मनाला झाली कृष्ण सख्याची, माझ्या मनाला झाली कृष्ण सख्याची, माझ्या मनाला झाली कृष्ण सख्याची. चुमचुम पायी वाजे घुंगुर.
ए बाबा, काय सांगू तुला, रात्री कोणतरी येऊन घशावर बसला ना, माझा घसा दाबला. काहीतरी कर ना, हिरा बिरा टलू दे ना, त्यांच्यावर उलटू दे.
मित्रांनो, आपण इथे त्यांना जावई रुसलेला आणि आता बायको रुसले. मावशी, काय आला?
अरे, पोटात गडबड होली आणि वाट लागली. त्यांचा एन्जॉय करून दे. मी आता आराम करतो, जरा गडबड आहे पोटात.
पण आता जेव्हा बायको रुसले.
हे बायको मध्ये आगीच का?
बायकोला देवला तापून गेला. असा
काय बोलतो मावशी, गप्प बसले?
म्हणून जुलाब लागली मला. म्हणून मला जुलाब लागली. मला शिक्षा भेटली. शिक्षा भेटली मला.
दर्शन घेतला आणि तिथं घेऊन आला.
मी दुसरी बायकोची वाटी नाही गेलो. मामाला घेऊन गेलो. मामाची बायको हरवली, त्याला मी काय करू?
तू काय नाचत? हा? तू नाचत का नाही? डोकं दुखते का? मामी बिचारी एकटीच नाचते. हा? एकदा झोपलं मग बरं जाणं लागलं.
बऱ्याच गाड्या झोपल्या. तर चला, आता थोड्या वेळात तुम्हाला रे भेटतो.
तर आज पण काहीतरी वाटायला आलंय आपल्याला. वेपर आहे, पोट टाईट आहे सध्या.
मित्रांनो, गाणी बघा लावले. मावशी, काय बोलते गाण्यांच्या बद्दल? तुम्ही खाली बसला ना, शिटा येईल. चला, कंटिन्यू, अजून एन्जॉय फुल बाकी आपली.
आणि आता आपली गाडी जी आहे ती थांबली नाश्ता करण्यासाठी. तर आता नाश्ता करून घेऊ आणि थोड्या वेळानंतर परत गाडीत जाऊ आणि पुढच्या स्टॉपला थांबू. तर मित्र, आता आपण घेतल्यात खारी पेटी आणि फ्लावर पकोडा. बरं लागतं जायला. तर मित्रांनो, नाश्ता बिष्टा करून झालाय आणि नमो नमोने घेतला साखरपुडा.
नवरा आयलाय, नवरी आयली, नवरा आयलाय, नवरी आयली, आयलाय साखरपुरा र नकवा, आयलाय साखरपुरा. नवरा आयलाय, नवरी आयली, आयलाय साखरपुरा र नकवा, आयलाय साखरपुरा. नकवा तुझे पोराचा मामाचे पोरीशी, नकवा तुझे पोराचा मामाच्या पोरीशी, आयलाय साखरपुरा.
बघ, हे डोकं नाच.
आयलाय साखरपुरा.
<laughs>
तुझे हातावर दिला सुपाऱ्या.
Tum tak tak tum tum tak tum tak tak tum tak tum tak tak tum tum tak tum tak tak tum tak tum tak tak tum tum tak tak tum tum tak tak tum tum tak
MRX.
पण आता आपण पोहोचले पार्किंगला आणि आता आपली गाडी थांबली. आता आपण चाललो बाहेर. तर चला, आता आपण जाऊ गाडीच्या बाहेर आणि बाहेर जाऊन तुम्हाला भेटतो. आता आपण आता उटीमध्ये आणि मग आता आपण कुठे चाललोय?
N S Toki.
Murugan टेम्पलला. आणि याच्यानंतर आपला आदियोगीला पण जायचं आहे. तर चला, तुम्ही कंटिन्यू राहा. आता आपण मुरुगन टेम्पलला जाऊन येऊ. तर चला, आता डायरेक्ट टेम्पलच्या जवळ जाऊनच भेटतो.
म्हातारी माणसं पुढे आली आणि मग जेवण पुरी मागे राहिले. कसं कसं बोल आपले पदयात्रा? हा.
पदयात्रा आणले.
नाही, पदयात्रा राहिलो, पडून चालले, थकलं सगळं.
थकले ना माघारी. तर मित्रांनो, यो गेट आणि इथून लाईन आहे आपल्या डेपोसाठी.
अण्णा, thank you. Thank you. आपण हे काय, thank you.
चहा पण नाही.
जाऊ दे घरी, उद्या भेटूया रे यमुनेच्या तीरी, उद्या भेटूया रे.
तर मित्रांनो, आता आपले बस सुटले आणि आता वरती आखी चेंबलेली बस आहे.
सांज ढळली, मला जाऊ दे घरी, उद्या भेटूया रे यमुनेच्या तीरी, उद्या भेटूया रे यमुनेच्या तीरी, उद्या भेटूया रे यमुनेच्या तीरी. डोईवर घेऊनी गोरक्षाचा वाक, डोईवर घेऊनी गोरक्षाचा वाक, कृष्णा येऊनी घडवित वाट.
आपल्या समोर आता मंदिर बघू शकतो तुम्ही. आता जस्ट बसलो आणि बसमधनं उतरलो. बस एकदम डेंजर, एक प्रकारची राईडच करून आलो आम्ही. मामा, काय बोलणार? हा,
बस एवढा डेंजर होता, लय भारी बस वाटली.
जसं का राईड फिरत होतो आपण डायरेक्ट बोलत
डायरेक्ट आता डायरेक्ट मंदिर झालं.
सगळे येतात. आणि शिवाय काय बोलशील काका, काय बोलणार बसवाल्याबद्दल?
मजा मजा येतो मस्त. पाऊस पडतो, बस गार.
हा. बारीक बारीक पाणी पण लागलंय आणि समोर आपले मंदिर आहे आणि आताच आपली बस आली आणि सगळे येतात. म्हणे बाई, बच्चे बद्दल काय बोलशील? हा, जसं काय राईड मध्ये बसलो काय जाऊया काय?
हाय.
दादा, बच्चे बद्दल काय बोलशील?
काय नाही भाव, घाम फुटलेला बस.
आज बसमध्ये कसं वाटलं?
आमचा देव आहे देवा.
कार्तिक
हा, कार्तिक आहे.
काका, काय बोलणार बस बद्दल?
मस्त, भरपूर भरपूर टाइम आहे, भरपूर टाइम आहे.
जसं का राईड मध्ये बसलो का कुठल्या? <laughs>
उतरताना मजा येईल.
ए भाई, यांच्या मुळे आम्हाला सगळा टाइमपास होते, नाही तर आम्ही आवरा दर्शन घेऊन खाली गेलो असता. या सगळ्या पोरींच्या लागला आमचा स्लो चालला लागला.
10 रुपयाचा तिकीट घेतलाय पण बसवाल्याने तुरुवात वरती आणली.
<laughs> बेकार आणली बसवाल्याने आपल्या. आणि पाणी पण आता जोरात आलाय आणि यांच्या आपला टाइम झाला, मला आता चालला आपण धावत.
पला पला पला
वृंदावन के वासी.
बसमध्ये हा.
तक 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 तक
आता आपण वरती तर आलो आणि लाईन आहे म्हणून आता लाईनीत ना.
जाम जोरात आली आता आपली.
भाऊ, तुला कसं वाटलं बसमध्ये?
एक नंबर टकाटक. असं वाटतं आपण वॉटर पार्कला आलोय डायरेक्ट. एकदम छान वाटला.
आता दत्ता अजून आहे, दत्ता काय
हे आहे मस्त जोडीला आहे आमचे म्हणतात टेन्शन नाही.
रात्री का?
हा, जोडीला रस्ते ते दिसते काही काही होणार नाही.
दत्ता तुला दत्ता अजून आहे, अजून आहे ना, सोमवार आहे.
नाही, बोमार सोमवार नाही आता बोमार. कमर भेट झाली तर एवढा घाट चढला जातो आम्हाला. पहिल्यांदाच एक नंबर लागला दर्शनाला.
हा का मामा, आपण आता ही साऊथ साईडची ट्रिप केली, याच्यामध्ये तुला काय आवडला?
हो. मंदिर मंदिर, टेम्पल टेम्पल.
कारण की इथलं नक्षीकाम वगैरे आहे ते एकदम
एक नंबर. छोटे छोटे डिझाईन आहे, एक नंबर आहे बोलतो. गोल्डन, सोनेरी, हिरवा.
तेच बघा, तेच बघून मन खुश होतं एकदम.
Yes.
हा, अजून
मेंदूवडा खायला दुसरा काय भेटत नाही.
<laughs> वैताग आला का?
अरे, आपल्या डोक्यात मेंदू नाही म्हणून मेंदू वडा भेटे खायला माहिती का?
पाणी मस्त आहे बारीक बारीक आणि लाईन या लाईन चालेल चाललं आमचं. देवा भाई, काय बोलणार? एकदम भारी वाटतंय, गार पाऊस पडतोय इथं, थंड थंड वारा उठला ना, बारीक बारीक पाणी, त्याच्यामध्ये एकदम अजून थंडी. आणि काकू पण झाल्यात. काकू, काकू उठले.
दर्शन झालं.
काल आपली मामी हरवलेली ना, ते नवरा बोलले आपला काही बक्षीस आहे, बक्षीस नाही पार्टी तरी पाहिजे ना.
हो. काय माहिती ना, बोललो नाही. मग आम्हाला खांबा ते बस, बाकी तुमचं तुम्ही बघा.
ते
खांबा
तक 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 तक
दे.
आम्ही ए, गांडू बघ.
काय बोलशील? समजलं काय?
आम्ही इंग्लिश घेतो, ते ही भाषा नाही घेतो मी. आई तर घे ना आई.
आई.
तुम्हाला काय बोलायचं आहे? पदे आई नमस्कार.
मस्त दर्शन झालंय.
देवा मला पाव मला पाठव.
आई, काय बोलशील? कार्तिक स्वामीचं मंदिर आहे बाबा, मंदिराचं नाव काय?
कार्तिक स्वामीचं मंदिर आहे, या दर्शनासाठी आलो आम्ही. तो घाट बघला तर आपला लोणावळा कोरीचा घाट या त्यापेक्षा डेंजर घाट. मोठी बस फुल भरून.
हा. आणि बस तुम्ही बघितलं असेल व्हिडिओ मध्ये, बस बेकार येईल आपली. हा, सगळे आपल्या फॅमिली आहे. तर मित्रांनो, आता दर्शन वगैरे करून झालंय आणि आता आपण चालू खालती. परत आपल्याला आता बसमध्ये जायला लागेल. तर चला, येताना तर बघितलं आपण राईट सारखं आलो, आता जाताना मग बघू. आणि आपला चांगला ग्रुप सोबत आहे, बाकी सगळे खाली आहे, कारण की आम्ही फोटो काढा. वरतून तर आपण आलो खाली आणि आता जायचं आपल्याला लाईनीत. तर आता लाईनीत जाऊ. हे बघा, बघा. आपण वरती दर्शन बिर्शन घेतला आणि आपण बसमधून आलो आता खालती. तर चला, आता जाऊ आपल्या परत बस जवळ. आता बस जवळ. चला, आता आपण जाऊ आतमध्ये आणि डायरेक्ट आदियोगीला भेटू. मित्रांनो, आता आपण बोललो आदियोगीला आणि आता पोरांचा विषय असा आहे, सगळ्यांच्या बॅग आहेत डिकीत आणि सगळे असे आले ते. सोनूबाई काय बोलणार आता कपडे बिपडे बदलाचा विषय?
आपला का आता कपडे बदलायला भेटतील का नाही माहित नाही आता आम्हाला. बॅगी पलट्या मारायला लागतील सगळ्यांना.
<laughs> आणि सगळी पोरं आहेत आणि बाईने घातलेली आमची बनी आहे.
कुशालच्या कोणाला तिकीट होता आणि दुसरं.
रेसिंग बघ. तर बघा.
कपडे दुसरं.
जर तुम्ही कंटिन्यू राहा, आपण आता टी शर्ट चेंज करू. आता आपण तयार झालोय आणि या पोरींचं तर अजून तयार होतं ना, एक तासचे वरती आलंय. काय मावशी, किती टाइम?
ड्रेस घातला ना आज पहिल्यांदा.
<laughs> आणि इथं सगळं तयार होतात ना रे, झालं का रेडी? <laughs> यांची काही गर्दी खपत नाही. पहिले ते आपली चौथी मावशी पण आहे, चौथ्या मावशीने पण ड्रेस घातलाय. <laughs> सगळ्या पोरे बिरे आहेत तशा. तर चला, कंटिन्यू राखे ब्लॉग मध्ये. आता आपण जाऊ डायरेक्ट जाऊ आदियोगी शंकर जवळ. निघलो आपण सध्या पोरींच्या वाटे चाललो, कारण की आता पोरी बोलता आमची एवढे एन्जॉयमेंट दाखव. हे काय नाच. <laughs> इथं एन्जॉयमेंट चालू केलं आयुष्याने. आता चला आपण जाऊ आता शंकराच्या मूर्ती जाऊ. बोल बम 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 बम. हे बाकी सगळं मुख्य जाईल. काय मधुरा बाई, तू बोल नाही काय नाही.
बेर पेटणार पर मर म्हणून डर परेश बेर पेटला आर पाशीन बी पिला डर पाशी मार पाजी नूर कुत्ती बी आर पेट
बघ, अरे आवरा बोचका घेऊन चालले कुठं? हा ना, समोरच बघू शकता आदिशंकर. आणि आता थोड्या वेळात आपण त्याच्या जवळ जाऊ. तर तुम्ही कंटिन्यूच राहा, इथं थोड्या वेळात तुम्हाला सिनेमॅटिक शॉट दाखवू. आणि जास्ती काही नाही, आपले फक्त फोटो काढायचे आहेत नाही मधुरा? तेच म्हणून आवडा लागला मेकअप बिकअप करून आले ही बघ, ही पण आणि त्या पण दोघी जणी धावते बा. तर चला तुम्ही कंटिन्यू राहा. आता डायरेक्ट तुम्हाला गाणं लावतो आणि डायरेक्ट सगळा व्हिडिओ दाखवतो.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
असं करा.
हर हर भोले नमः शिवाय. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः.
सगळ्यांची पलापल झाले कारण की आले पाणी. हे बघा, इथं सगळं पलतन. मित्रांनो, आज काय आपल्याला असे लाईट शो वगैरे बघायला भेटलं नाही कारण की पाणी भरपूर पडते. मामा काय बोलतो आदियोगी?
आहे जरा पावसाने जरा थोडी वाट लावली, पण आहे ठीक आहे. पाऊस गेला आता. आता सगळे आता फोटोग्राफी करतात सगळे.
आणि पप्पा आपला वाले पप्पा काय बोलतो, कसं वाटलं इथं?
पावसामुळे आम्हाला जरा लाईट
मीच झाला आपला लेजर शो मीच झाला. आणि सगळा पाणी पाणी बघू शकता इथं. आणि इथं हे फोटो काढून होता का नाही तुमचं? हे फोटो काढून होते का नाही? हा हे सगळं काढलं का?
मी काय माझा पण फोटो नीट.
आणि इथं हे वैशू किती काढशील फोटो? फोटो काढशील तरी ते.
MRS.
पलापल चालू कारण की आलाय पाऊस परत. तर आपल्याला का फोटो काढायला जास्त भेटलं नाही तरी ओके. तर मित्रांनो, पाणी लागलंय मजबूत आणि आता बघू लाईट शो होतो का.
संभावना.
संभावना वाटते लाईट शोची, पण पावसामुळं काय सांगता येत नाही कधी काय होईल.
तर मित्रांनो, आता आपला तर इथं फोटो बिटो काढून झालं. काय आपला जास्त फोटो काढायला पण नाही भेटलं आणि लाईट शो होता तो पण कॅन्सल झाला. तर चला, आता आपण आपल्या गाडी जाऊन बघू, मध्ये काय खायला भेटलं तर खाऊ. तर चला, कंटिन्यू राहा. अख्ख्या ट्रिप मध्ये इथं घातलं दिसेल. वैशू, काय बोलणार?
पावभाजी 80 रुपये, गोर पाव येईल.
<laughs> ते काय खाते? अजय, तुम्ही पावभाजी काय?
पावभाजी करते.
ए मला.
सांग तर बोल बोल.
काय खाते? मित्रांनो, आता नाश्ता घ्यायला आलोय. ए, नाश्त्याला तुम्ही काय घेतलंय?
आलू पराठा.
आणि
पराठा एक नंबर लागते, पाव आहेत ना, गोड लागतं तिथं.
हा का? आपला पण आलू पराठा ना आपला पण
पावभाजीला ट्रेंड नाही तिथं. पावभाजी पाव बोकच आहे.
तर आता आपण आलू पराठा घेतलाय, आपण आलू पराठा खाऊ. तर तुम्ही मागाशी बघितलं तर पावभाजीचा घाम काढताना आणि आता घेतले रोटी आणि भाजी. अरे बाबा, काय?
पावभाजी फेकली, गोल गोल पावभाजी.
आता आपले पराठा पण आले. तुम्ही घेतला आलू पराठा? तुम्ही सेम का? आपण घेतला आलू पराठा आणि आपला आलू पराठा आलेला आहे. अजून दोन पण आलेले आहे तिथं, बघू शकता दोन. आणि आपल्या बाजूच्या टेबल बसलाय. धन्यवाद ते. काय काय घेतलं नाश्त्याला?
आलू पराठा, पावभाजी मस्त लागते.
हा काय, आता यांची गँग पण आले आणि इथं चौथा मावशी पण बसले. चौथा मावशी, काय काय घेतलं?
मसाला डोसा, आलू पराठा मस्त लागते.
हा, सगळं तर बसलाय. तर चला, आता डायरेक्ट तुम्हाला गाडीत जाऊन भेटतो. आपल्या मावशीचा ड्रेस ड्रेस वगैरे घालून. मावशी, तुम्ही नाही घातला ड्रेस?
उद्या घालीन.
उद्या का? आज का नाही?
आज पावसाने वाढलो.
सगळ्या मावशीचा बसले ना आपल्या ड्रेस घालून. मावशी, किती वर्षानंतर ड्रेस घातला हा?
घालते मी बाबा अंबरनाथला.
दरवर्षी. आणि सगळे बसलेत, कपडे चेंज नाही करत का? तर चला, आता डायरेक्ट आपल्या नेक्स्ट स्टॉपला थांबतो, कारण की आपला जेवण बनवायचं आहे. तर चला. आणि बेलपाडच्या आपल्या मावशीचा फोन पण आलाय. ऐकर ऐकर.
ऐकर ऐकर.
तर चला, आता आपण डायरेक्ट जेवणाच्या स्टॉपला भेटू. आपली गाडी थांबले आणि आता आपण जेवायला बसलो इथं. बघू, आता व्हेज कुर्मा घेतला, कारण की आता आपला उपवास आहे. जेवण घेतला नाही तर पाण्या पाण्यासारखं यायलंय. सांबर टाईप चटणी आणि चपाती. व्हेज कुर्मा बोलतो ना याला. ए, व्हेज कुर्मा कसं आहे पवन? आज होता सोमवार, हे काय खायला जमलं नाही म्हणत मागवलं चिकन. बघा आता चिकन कसं लागतं. आपला लच्छा पराठा आणि आता चिकन घेतलाय. बघा, चिकनची टेस्ट करू आणि तुम्हाला सांगतो. चिकन बरं आहे.
सुख करता दुःख करता वार्ता जीवाची.
हॅपी बर्थडे सुवर्णा. आज सुवर्ण म्हणजे सोन्याचा दिवस आहे.
बोल आमा.
माझा बर्थडे आला, पण मामीचा बर्थडे झाला.
आणखी एक म्हणजे सगळ्यांनी अपेक्षा केली आहे.
मामा उठला, मामा उठला, मामा उठला आता.
सगळ्यांची अपेक्षा आहे. आज तुमच्या मिसेसचा वाढदिवस आहे आणि त्यांनी सगळ्यांची जेंट्स लोकांची एवढी अपेक्षा आहे.
दोन खंबे चेहरा तेज रे. चला वाजा वाजा वाजा. आणि आजचा ब्लॉग आपला इथंच संपवतो. चला लवकर भेटू नवीन ब्लॉग मध्ये.